माणसाने आपले काम प्रामाणिकपणे आणि संयमाने केले पाहिजे आणि कधीही लोभी होऊ नये. मित्र हा मानवी स्वभाव आहे. आपली सर्व व्यथा आणि अनुभव सांगितल्यावर सबल डोळ्यात अश्रू घेऊन गुरूंसमोर बसला होता. काही वेळाने गुरु उठले आणि त्यांनी त्या झाडाखाली खड्डा खणून सोन्याच्या नाण्यांनी भरलेला घागर बाहेर काढला आणि सबलला दिला आणि म्हणाले, तुझ्या आयुष्यात खरे दुःख आल्यावर माझ्याकडे ये. मग त्याने गुरूंचे आभार मानले आणि त्यांना नमस्कार करून तिथून निघून गेला. त्या पैशातून त्याने छोटासा व्यवसाय सुरू केला. छोटे व्यापारी असण्यामागेही काहीतरी होतं. त्याने अत्यंत निष्ठेने आणि प्रामाणिकपणे व्यवसाय केला. काही वेळातच तो आपल्या शहरातील मोठा व्यापारी बनला. त्यांचे जीवन सुख आणि सुविधांनी भरलेले होते. पण कोणी कितीही चांगलं असो, कितीही चांगलं वागलं तरी दान केलं, गरजूंना मदत केली, लोकांना मदत केली, पण जीवनात दुःख हे एक ना एक दिवस येतेच. तर ते तसेच सबलच्या आयुष्यातही दुःख आले. त्याच्या आईवडिलांचा दोघांचाही एकाच दिवशी मृत्यू झाला. सबलचे त्याच्या आईवडिलांवर खूप प्रेम होते, त्यामुळे त्यांच्या मृत्यूने त्याला खूप दुःख झाले. दोघांचेही पार्थिव स्मशानभूमीत नेण्यात आले. तेथेच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आईवडिलांचे मृतदेह जळताना पाहून त्याचे मन अस्वस्थ झाले. जेव्हा तो घरी परत आला तेव्हा त्याला त्याच्या आईवडिलांचे घर आणि मालमत्ता दिसली, ज्यासाठी त्याचे वडील नेहमीच भांडत असत. आज ती पडून आहे. आज त्या मालमत्तेची काळजी घेणारे त्यांनी हे जग सोडले. त्याच्या वडिलांनी जे काही कमावलं होतं, जे काही कमावलं होतं ते इथेच ठेवलं होतं. एक दिवसापूर्वी मालमत्तेसाठी कोणाशीही भांडणारे त्याचे वडील आज हे जग सोडून गेले होते. अशा अनेक विचारांच्या भोवऱ्यात त्याचे मन अडकले होते. त्याला आतून एकटेपणा आणि भीती वाटत होती. त्याला काहीसे रिकामे वाटू लागले होते. त्याला जाणवत होते त्याला काही समजत नाही. म्हणूनच तो गुरूंकडे गेला. गुरु म्हणाले, आयुष्यात काही दुःख आहे का असा प्रश्न विचारला. तेव्हा सबल म्हणाला, नाही गुरुदेव, आयुष्यात दुःख नाही. गुरुदेव, सर्व सुखात आहे, सर्व काही ठीक चालले आहे. पण आज माझे आई वडील वारले. या घटनेमुळे माझे मन खूप दुःखी आणि अस्वस्थ आहे. गुरु म्हणाले, यात दुःखी होण्यासारखे काय आहे? एक ना एक दिवस प्रत्येकाच्या आवडत्या माणसांना मरायचेच आहे. कोणीही नेहमीचा जिवंत नसणार आणि कोणीही राहणार नाही. एक दिवस तुला पण मरायचंच आहे. कदाचित तू उद्या मरशील किंवा आजही मरू शकतो. हे ऐकून सबल म्हणाला, काय बोलताय गुरुदेव की मी पण मरेन, पण मी अजून तरुण आहे. त्यावर गुरु म्हणाले, प्रत्येक जण इतरांना मृत्यू येतो या भ्रमात जगत असतो.
वयस्कर लोकांना ते कळतं, पण त्यांच्या समोर कधीतरी तरुणांचा जीव जातो. लहान मुले ही काही कारणांनी मरतात. मृत्यूचा वयाशी काही संबंध नाही. मृत्यू हा प्रत्येकाला त्याचा घास बनवतो. या गोष्टी सबलच्या मनात घर करून घेतल्या आणि तेथून शांतपणे तो निघून गेला. पण त्याचे मन अजूनही अस्वस्थ होते. आता काहीतरी रिकामे वाटू लागले होते. तो दिवसभर स्वतःचाच विचार करत राहतो. तो कोण आहे, तो या जगात का आला आहे, फक्त वस्तू वापरणे आणि मरणे हेच जीवनाचे ध्येय आहे का, असे अनेक प्रश्न त्याच्या मनात सतत येत होते. पण त्याच्या एकाही प्रश्नाचे उत्तर त्याला सापडत नव्हते आणि त्याचे दुःख दिवसेंदिवस वाढत होते. म्हणूनच काही दिवसांनी तो पुन्हा गुरूंकडे पोहोचला आणि म्हणाला, गुरुदेव, मी खूप दुःखी आहे, कारण मी कोण आहे आणि मी या जगात का आलो आहे हे मला कळत नाही. हे ऐकून गुरु हसले आणि म्हणाले, आज तुझ्या आयुष्यात पहिल्यांदाच खरे दुःख आले आहे. खरे तर हेच दुःख म्हणण्यास पात्र आहे की आपण कोण आहोत, का आलो आहोत, काय करावे, कसे करावे हेच कळत नाही. सबल म्हणाला, गुरुदेव, माझं हे दुःख दूर करा. गुरु म्हणाले, आपण सर्व मानव आयुष्यभर संपत्ती, मान, सन्मान, कुटुंब, मित्र, शत्रू, पद, प्रतिष्ठा वगैरे आपण ह्या गोष्टींवर बोलत राहतो. गुरूंनी सांगितले की मी जमा केलेल्या सर्व वस्तूंपैकी एक गोष्ट तरी मी माझ्यासोबत घेऊन जाऊ शकतो का? सबल म्हणाला, नाही नाही गुरुदेव, यापैकी काही सोबत जात नाही. माझ्या आई वडिलांसोबतही काही गेले नाही. घर, कुटुंब, संपत्ती सर्व काही इथेच राहिले. त्यावर गुरूंनी सांगितले, आता माझे शब्द लक्षपूर्वक ऐक. या जगात आपण जे गोळा केले पाहिजे ते आपण कधीच गोळा करत नाही. ते आपल्या समोर आहेत, पण आपण त्यांना पाहण्याचा प्रयत्न करत नाही. या जगात आपल्याला फक्त एकच गोष्ट गोळा करायची आहे, ती म्हणजे आपण स्वतःला समजून घेतलं पाहिजे. आपण आतून विभागलो गेलेलो आहोत. आपण प्रेमात, द्वेषात, रागात, क्रोधामध्ये, संपत्तीत, पद, प्रतिष्ठेत, मानवी अस्मिता, धर्म, जात अशा शेकडो हजारो गोष्टीमध्ये अडकून बसलो आहोत. आणि खरं तर आपण आयुष्य तुकड्या तुकड्यांमध्ये जगत आहोत. असे विभाजन झाल्यामुळे आपली चेतना कधीही एक होऊ शकत नाही. आपली चैतन्य शक्ती विखुरली गेली आहे. त्यामुळे आपल्याकडे तेवढा वेळ नाही, इतकी ऊर्जा देखील नाही की आपण एकदा वळू आणि स्वतःमध्ये पाहू शकू.
किंबहुना पैशाची कमतरता, जागा नसणे, आदर नसणे याला लोक दुःख मानतात आणि आयुष्यभर ते दुःख म्हणत राहतात आणि त्यावर उपाय शोधण्याचा प्रयत्न करतात. त्याचे समाधान त्यांना कधीच मिळणार नाही, कारण हे लोक याला दुःख म्हणतात. हे खरे दुःख अजिबात नाही, ती फक्त मानवी इच्छा आहे आणि ही अशी एक इच्छा आहे जी कधीही पूर्ण होऊ शकत नाही. म्हणूनच इथे माणसाला अशा दुःखाचे समाधान कधीच मिळाले नाही. म्हणूनच जर तुम्हाला या सगळ्याच्या वर तुमच्या दुःखाचे अंतिम समाधान हवे असेल तर सर्वप्रथम स्वतःला एकत्र करा. या जगातून तुमची ऊर्जा काढून घ्या आणि गोळा करा. स्वतःवर लक्ष केंद्रित करा. स्वतःवर लक्ष केंद्रित करा. मृत्यूपूर्वी स्वतःला जाणून घ्या. असे बिघडलेले माणूस बनू नका. त्यावर सबल म्हणाला, मग गुरुदेव, हे जग संसार सोडून द्यावा, आपल्या सर्व इच्छा सोडून द्याव्यात, कोणावरही प्रेम करू नये, पैसा आणि मालमत्ता कमावू नये, आदर करणंही सोडलं पाहिजे. गुरु म्हणाले, अशा विखुरलेल्या माणसाच्या आतून इच्छा आणि वासना बाहेर पडतात. डोंगरावरून पडणाऱ्या दगडाप्रमाणे ज्यावर डोंगराचा ताबा नाही, एखादी गोष्ट पाहण्यात आणि हरवण्याचा त्रास होण्याव्यतिरिक्त, त्याचप्रमाणे विखुरलेल्या माणसाच्या इच्छा अनियंत्रित आणि वेदनादायक असतात. त्याचे अनियंत्रित मन इच्छा आणि कल्पना करत राहते आणि दुःखी होते. परंतु जेव्हा ती व्यक्ती एकत्रित होते तेव्हा तो जे काही करतो सर्व काही त्याच्या नियंत्रणात राहते. मग इच्छा देखील त्याच्या इच्छेतून बाहेर पडतात. सबल बोलला, गुरुदेव, तुम्ही माझे खरे दुःख सोडवले, खूप खूप धन्यवाद. यापुढे मी स्वतःला गोळा करण्याचा प्रयत्न करेन. गुरु म्हणाले, मानवी शरीरात खूप ऊर्जा असते, शक्ती भरपूर आहे, पण ती निरुपयोगी कामात बसून वाया जाते, व्यर्थ गोष्टीत मग्न आहे. हे असे आहे की एखाद्या मुलाच्या हातात एक अतिशय शक्तिशाली यंत्र देण्यात आले आहे आणि विचार न करता, कोणत्याही नियंत्रण आणि ज्ञानाशिवाय फक्त त्याची शक्ती तो मुलगा कुठेही वाया घालवतो. म्हणूनच आपल्या चेतनेच्या सामर्थ्याकडे लक्ष द्या आणि ते गोळा करा. सबलला त्याच्या प्रश्नांची उत्तरे सापडली होती. त्याने गुरूंचे आभार मानले आणि शांतपणे तिथून निघून गेला. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख नष्ट करू देत ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल या चॅनलला आता सबस्क्राईब करा, सोबतच घंटी प्रेस करून ऑल व्हिडिओला सिलेक्ट करा, त्यामुळे आपला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल. धन्यवाद.